नमस्कार, आपण पाहत आहोत आज सोमवार दिवस आहे आणि सोमवारी आपला प्रत्येक सोमवारी हा टायमिंग ठरलेला असतो. आत्ताच आपण बघितलं की मुलांची रनिंग झालेली आहे. 1600 मीटरचा मुलांनी खूप छान पद्धतीने टायमिंग काढलेला आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्यानं जवळपास आपलं कमीत कमी 3 सेकंदाचं का होईना परंतु टार्गेट कंप्लीट केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, 3 सेकंद म्हणायला खूप छोटं वाटतं, परंतु प्रत्येक आठवड्यात 3-3 सेकंदांना जरी तुम्ही कमी कमी करीत आला टायमिंग तुमचा, तरी एक दिवस नक्कीच तुम्ही आउट ऑफमध्ये याल. आणि यासाठी आपल्याला दैनंदिनीचं जे वर्कआउट आहे, जी आठवड्यातली PT आहे, जे बाकीचं आपण थाईज प्रॅक्टिस करतो, बाकी सगळ्यात महत्त्वाची 100 मीटर असेल किंवा हे असेल किंवा फॅट कमी करण्यासाठीच्या ज्या वेगवेगळ्या PT मधून आपण एक्झरसाईज करतो, त्या सगळ्या एक्झरसाईज केल्यानंतर आपल्याला हा पूर्ण टायमिंग काढत असताना 3 सेकंद 2 सेकंद असा काहीच कुठल्याच पद्धतीचा टायमिंग काढत असताना आपल्याला त्रास होत नाही. आणि तो त्रास तुम्हालाही कमी करायचा असेल तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारच्या एक्झरसाईज करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण पाहत आहोत की आज या ज्या इथं उभं राहिलेल्या ज्या मुली दिसत आहेत तुम्हाला, तर या 3 मिनिट 10 सेकंदाच्या आतील विद्यार्थिनी इथं आपल्याला या ट्रॅकवर उभ्या राहिलेल्या दिसतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा व्हिडिओ आपण पूर्णपणे शेवटच्या मुलीपर्यंत, जी शेवटी येणारी धावत येणारी मुलगी, तिच्यापर्यंत आपण हा व्हिडिओ लाईव्ह ठेवणार आहेत, तुम्ही पाहू शकता. कारण का की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं येणारी प्रत्येक मुलगी तुम्हाला 3 मिनिट 10 सेकंदाच्या आतलीच दिसेल आणि आपण ह्यांना लगेचच सोडत आहोत, तरी तुम्ही बघत राहा शेवटच्या क्षणापर्यंत. आणि तुम्हाला काही समस्या येत असतील तर त्या पण आम्हाला विचारत राहा. पुढच्या पुढं पळा, पुढच्या पुढं, पुढच्या पुढं. हे पहा, जवळपास पहिलाच राऊंड 1 मिनिट 10 सेकंदामध्ये कव्हर केलेला आहे आणि सर्व विद्यार्थिनी ह्या आउट ऑफच्या दिशेने.
चाल खेळ. वाडकी फास्ट. 4 49, 50, 52, 2 54, 2 55, 2 56, 2 57, 2 58, 3 मिनिट, 3 1, 3 2, 3 3, 3 4, 3 5, 3 6, 3 7, 3 8, 3 9, 3 10, 3 11, 3 12, 3 13, 3 14.